नमस्कार, जय शिवराय. सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसऱ्याच्या निमित्त आम्ही आलो आहे आज श्री माणिकगडावर. वडगाव वाशूरच्या वरच्या डोंगरामध्ये असलेला माणिकगड. या माणिकगडावर स्वराज्याचे वैभव या संस्थेमार्फत निरंतर संवर्धनाचे काम या ठिकाणी केले जाते. आज दसऱ्याच्या निमित्त साधून आम्ही गडाला तोरण लावण्याच्या हेतूने आणि गडपूजन करण्याच्या हेतूने आज आलो आहे. तर आपण पाहू शकता आमचे सर्व हे दुर्गसेवक. आम्ही आता वर आपण पाहू शकता वरच्या साईडला की माणिकगड सध्या जास्त ऊन असल्यामुळे गड काय आपल्याला पाहता येणार नाही, पण हे सर्व आमचे मित्रमंडळी. टोक दिसत नाही इकडे. भेटूया आता वर गडावर. जय शिवराय. येतात येतात, या थोडा या. पहा कसा रस्ता आहे, एकदम ऊन आहे वर आणि या सावलीतून हा रस्ता निघतोय गडाकडे. हा
चालूच असते.
हे काय चालू आहे. आपण जर माणिकगडाच्या बालेकिल्ल्याच्या खालच्या रोडने जर आलात रस्त्याने तर या ठिकाणी कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. पायऱ्या थोड्याच आहेत, पण त्या कातलामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. कोरलेल्या पायऱ्या आहेत कातलामध्ये, एक 7-8 असतील पायऱ्या, पण त्या पायऱ्या कोरलेल्या कोरीव पायऱ्या आहेत. म्हणजे याच रस्त्याने हाच रस्ता गडावर जाणारा असावा बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूने.
श्री गणाधिदेवताभ्यं नमस्तु. नेत्रदर्श समर्पण 3 वेळा प्यायचं. ओम केशवाय नमः.
बसा तुम्ही मग तिथं एक साईडला.
माधवाय नमः. नारायण नमः. गोविंदाय नमः. मनुष्यगंधवर्धनाय नमस्तो. गणपतिताभ्यं नमस्तु. गणाधिदेवताभ्यं नमस्तो. अक्षता नाही ना आणलेलं आपण?
नाही.
हे घ्या.
हे बघा, हे घ्या.
फुलाचं हे करा.
फुलं नाही, मागच्या मागच्या बघा.
नारळ आहे आपल्या बॅगमध्ये, नारळ घे. आपल्या सॉरी रेडवाली.
हा, अक्षता.
अक्षता घ्यायची हातामध्ये. फुल म्हणजे अक्षता समजायची आपण आता.
नमस्कार कर, हात जोडायचं, प्रार्थना करायची शंकर आणि गणपती रायांना की केलेलं कार्य, घेतलेलं हाती निर्विघ्न पाडायचं. श्री गणादिदेवताभ्यं नमस्ते. एकदंताय वक्रतुंडाय धन्नो दंती प्रचोदयात्. सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अक्षतां समर्पय नमस्करोमि. अक्षता
हाँ, वहाँ पे जो.
नमस्कार करायचा. दूध घ्या. पूर्ण दुधाने. पवित्राचे पवित्र पविपाद्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. शुद्धोदकं गंगे च यमुने च गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनये इंद्रायणी चंद्रभागा स्नानं समर्पयामि. तुम्ही आता या इकडे, प्रत्येकाला लावू दे थोडं. आचमनं समर्पयामि. सोड. या चला फटाफट.
पट्टा बिट्टा असं तर काढून ठेवा पहिले. पॉकेट बिकेट.
येतो आम्ही 5-10 मिनिटात.
बोला की. माझं पॉकेट कुठे आहे?
काय?
2 रुपये.
हॅलो हॅलो हॅलो.
तुमच्या अंगावर दगड लागला ना.
इथं.
ते घ्या, हळद कुंकू घ्या.
तुमच्या इथं हाराच्या इथं बघ, इथे इथे इथं पेपरच्या खाली.
लक्ष दे.
ते पुढचं आहे ते.
हा, पुढचं आहे,
पुढं आल्यावर आहे ते.
हे माझं स्टेटस आहे. कोण ते कॉपी केलं का?
नमस्कार. सजवा साईडने. शस्त्र पूजयामि.
वडगाव ग्रामपंचायत वडगावमध्ये पडते.
हो, तालुका वडगाव.
नमस्कार.
वेगळ्यामध्ये संदेशमध्ये ते वेगळं असतं. तुम्ही टाकलं बघा ते पोस्ट, आज्ञापत्र असतं एखाद्या महाराजांचं.
समजा इथं मंदिर आहे, मग त्याचं काही
नाही, दूध नको.
तलवार घेऊन येतो.
हळद कुंकू घ्या. नाही, दूध नका तिथं.
ते आपले
हळद कुंकू द्या, हळद कुंकू.
आरती घ्यायला लागेल.
घेऊ.
हर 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 हर
महादेव. महादेव. महादेव.
नमो पार्वती शिव हर हर
महादेव.
हळू हळू.
हातानेच काढा म्हणून.
नाही, हाताने
फावडा मारला की ते घाबरते.
पडायचा पायावर जायला गाडीत काय दिसतंय?
मिसा एवढंसं गवत काढतो का? हा.
कापले.
घ्या घ्या, बाकीच्यांनी घ्या. बस.
हा, तिकडे तिकडे वा.
घ्या तुम्ही बाटल्या असेल तिकडे, बाकीचे ते खांब वगैरे धुवा.
खाली वा आता.
त्यांना माहिती नाही का मुंबईमध्ये मॅडम
त्याच्या खांबाला घ्या आता. पाणी आहे का अजून?
फोटो पाठवले.
सूर्यवंशी, पाणी आहे ना?
बस.
इकडं पाणी कसं?
खाली दगड घ्या ना खाली.
दगड ठेवा.
द्या इकडं. पाठी द्या.
बॉटल ठेव.